आई तुझं देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात संजोग वाघेरे यांच्या गाव भेटी दौऱ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
मावळ लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उबाठा शिवसेनेचे संजोग वाघेरे यांनी गाव भेटीचा दौरा सुरू केला आहे. कार्ला येथील आई एकविरा देवीचे दर्शन घेऊन आरती व अभिषेक करून या गाव भेटी दौऱ्याला संजोग वाघेरे यांनी सुरुवात केली. गाव भेटी दरम्यान दत्ताभाऊ पवळे, अनिकेत घुले, सुरेश गायकवाड, गौतम चाबुकस्वार, आशिष ठोंबरे, दत्तात्रय पडवळ, यशवंत मोहोळ, शैला खंडाळे, भारत ठाकूर, शांताराम भोसले, अनिल कुंभार, दिनेश ठोंबरे, भरत नायडू, एकनाथ जांभूळकर, सोमनाथ कोंडे, मदन शेडगे, युवराज सुतार, उमेश गावडे, जयश्री वाजे, जयश्री पवार, रत्नमाला करंडे, प्रतिमा हिरे, पुष्पाताई भोगसे, विशाल वहिले, किसन कदम, अतुल राऊत, अभय मोरे, वैभव कारले तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या गाव भेटी दरम्यान उपस्थित होते.
एकविरा माताला येणाऱ्या आमचे भाविक मुंबईतले असतील, पुणे जिल्ह्यातले असतील आणि अनेक भागातनं या ठिकाणी अनेक लोकांची ही कुलदैवता आहे आणि त्यामुळं इथं येणारा जो वोक आहे महाराष्ट्रातला तो अनेक जिल्ह्यातनं, अनेक रा भागातनं या ठिकाणी येतो आहे. तर यांना येण्या जाण्याची जी व्यवस्था आहे किंवा यायला सुख सुखरूप यावरती इथपर्यंत दर्शनासाठी यावं या दृष्टिकोनातून इथल्या जे काही डेव्हलपमेंट आहे हे सगळ्यात पहिलं आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मावळ तालुक्यामध्ये, मावळ जिल्ह्यामध्ये किंवा मावळच्या या खोऱ्यामध्ये ज्या गडकिल्ले आहेत, लेण्या आहेत, याचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आमच्या शेतकरी राजाला त्या ठिकाणी चांगला हमीभाव मिळावा, शेतकरी राजांना एक चांगल्या प्रकारचं त्यांना डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी मदत करणार आहोत. आणि जे इंडस्ट्री आहे आमच्या या मावळ लोकसभा मतदारसंघातील, तर त्या इंडस्ट्रीलासुद्धा एक चांगली ताकद देण्याचं काम आणि नवीन इंडस्ट्री या भागामध्ये कशी येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत की तरुणांना रोजगार मिळावा, तरुणांना या ठिकाणी त्यांच्या हाताला काम मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.